तर बघू शकता, मी आता शेतामध्ये जात आहे. इकडे बघू शकता, खूप पूर्णपणे अंधार झालेला आहे. किती 8, 8:30, 8:30 वाजलेले आहेत. तर आपण आता शेतामध्ये जात आहोत. तर मित्रांनो, पाणी म्हणजे पाणी काल पण म्हणजे थोडंसं वाढलं होतं, आज थोडंसं वाढलं होतं. आज म्हणजे सगळेच पूर्ण पायऱ्या, पूर्ण जेवढ्या स्टेप होत्या त्या पूर्ण बुडाल्या होत्या. आता पाणी अजून येणारच आहे म्हणे, म्हणून जनावर, शेळ्या, मेंढ्या आता बाहेर काढत आहेत. आणि मित्रांनो, असंच चांगला सपोर्ट करत राहा. जसं तुम्ही सपोर्ट करता तसं तुम्हाला हॉरर चॅलेंजेस वगैरे सगळं करूयात. आपण हॉन्टेड प्लेसवरती जाऊया. आता आपण आखाड्याजवळ पोहोचलेलो आहोत, जवळजवळ गेलेलो आहोत. आणि आज आभाळ पूर्णपणे साफ झालेलं आहे, म्हणजे आभाळ आलेलं नाही. हे हाय साहिल.
हे बघू शकता तुम्ही.